दही हा भारतीय खाद्यसंस्कृतीचा अतिशय महत्त्वाचा असा पदार्थ आहे आणि जर का हेच दही तुमचं व्यवस्थित लागत नसेल, पातळ होत असेल किंवा त्याला तार सुटत असेल, आंबट होत असेल, तर डेरीसारखे चाकूनेही कापता येईल असे घट्ट आणि मधुर दही कसे लावायचे ते मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. तर दही लावण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे मी घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध. दूध सुरुवातीला मी चांगलं उकळून घेतलं होतं आणि त्यानंतर आपल्याला हे दूध कोमट करायचं आहे. दूध कोरडं कोमट पाहिजे तर हातालाही सोसेल एवढं कोमट आपल्याला ते करून घ्यायचं आहे. फार गरम दुधामध्ये आपल्याला विरजण घालायचं नाही आहे. तर आता विरजणासाठी आपल्याला सुरुवातीला इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे. तर विरजणासाठी जे दही घ्याल ते फ्रीजमधून काढलेलं अगदी थंड दही घ्यायचं नाही, तर ते रूम टेम्परेचरला आलेलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे अगदी फार जुनं दही आणि फार मधुर दहीही वापरायचं नाही आहे. तर आपल्याला जे विरजणाचं दही आहे ते मी चांगलं वाटीमध्ये चांगलं घोटून घेतलं, म्हणजे त्यातल्या सर्व गुठळ्या निघतील. उत्तम दह्यासाठी दुधाचं टेम्परेचर आणि मी सांगितल्याप्रमाणे विरजणाचे जे पॉईंट्स आहेत ते लक्षात ठेवले तर दही अगदी छानच लागणार आहे. तर आता इथे मी एक काचेचं भांडं घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही स्टीलचं किंवा मातीचं भांडंसुद्धा वापरू शकता. आणि आपण जे विरजणासाठी जे दही घेतलं होतं त्यापैकी 1 चमचा दही या भांड्याला मी सगळीकडून लावून घेणार आहे. शक्यतो ॲल्युमिनियमच्या किंवा तांब्याच्या किंवा पितळ्याच्या भांड्यामध्ये दही लावू नये, कारण दह्यामध्ये असतं लॅक्टिक ॲसिड आणि लॅक्टिक ॲसिड ह्या मेटल्सबरोबर रिॲक्ट होऊन एक हिरवट पिवळट असा थर दह्यावर येऊ शकतो आणि दही अतिशय खराब होऊ शकतं. तर आता आपल्याला भांड्याला दही लावून झालेलं आहे. आता ज्या दुधाचं दही आपल्याला करायचं आहे त्या दुधामध्ये राहिलेलं हे विरजणाचं जे घोटलेलं दही आहे ना ते आपल्याला घालायचं आहे. आता आपल्याला एक दही घोटून का घेतलं असं विचाराल तर आता तुम्ही बघू शकता मी या दुधामध्ये हे घोटलेलं दही जेव्हा घातलं तेव्हा ते व्यवस्थित असं एकजीव झालं. पण हेच जर का मी घट्ट दही ह्या दुधामध्ये मिक्स केलं असतं ना तर ते व्यवस्थित मिक्स झालं नसतं, त्याच्या गुठळ्या गुठळ्या राहिल्या असत्या. आता हे घोटलेलं दही व्यवस्थित ह्या दुधामध्ये छान मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे जे दूध आहे ना विरजणाचं ते आपल्या ह्या विरजणाच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. जोपर्यंत हे मी विरजण लावते आहे तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ जगाच्या, देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहत आहात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल. आता हे दूध मी एकदा चमच्याने व्यवस्थित ढवळून घेतलं आणि त्यानंतर ह्यावर असं घट्ट असं झाकण लावून ठेवलं. आता घट्ट झाकण लावल्यानंतर आता इथे मी डब्बा वापरलेला आहे ज्याला झाकण आहे, नाहीतर तुम्ही एखाद्या भांड्यावर अगदी जे घट्ट असं झाकण बसेल ते बसवून ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपल्याला दही ज्या ठिकाणी ठेवायचं आहे ना त्या ठिकाणी त्याला हात लागता नाही, त्या पुन्हा हलवायचं नाही आहे. जिथे आहे तिथे 6 तास आपल्याला हे डब्बा ठेवून द्यायचा आहे.
म्हणजे किंवा ह्याचं झाकणही ओपन करायचं नाही आहे, कारण काय होतं ह्याच्यामध्ये वाफ क्रिएट होते, ती जर का सुरुवात मध्येच जर का झाकण ओपन केलं आणि जर का ती निघाली तर दही व्यवस्थित लागणार नाही. म्हणून 6 तास अजिबात ते झाकण ओपन करायचं नाही आहे. आणि 6 तासानंतर तर तुम्ही बघू शकता घट्ट असं हे दही आपलं तयार झालेलं आहे. अगदी छान असं घट्ट दही लागलेलं आहे. आणि आता आपण यामधून दही काढून बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे कापलं जातं आहे आणि अगदी सुरीने सुद्धा आपण कापू शकतो. हे डेरीसारखं अगदी घट्ट दही लागलेलं आहे. तर पुढच्या वेळेला दही लावताना ह्या सर्व टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय, thank you.